लोकसत्ता एकमेव लोकमान्य, Tilak आणि Annie Besant, Aruna Dhere. सन 1893च्या अखेरीला अॅनी बेझंट भारतात आल्या. त्यावेळेला त्या आयुष्याच्या मध्यरेषेवर आल्या होत्या. 46 वर्षाच्या होत्या. पुरेशा प्रौढ आणि प्रगल्भ होत्या. भारताविषयी कोणतंही स्वप्न त्यांच्या डोळ्यात नव्हतं. कोणत्याही काल्पनिक ओढीनं त्यांना इकडे खेचलं नव्हतं किंवा सेवेची, समर्पणाची कसली धुंदीही त्यांच्यावर चढली नव्हती. थिओसॉफीसारख्या गूढवादी धर्मपंथाकडे त्या वळल्या होत्या आणि भारतात ती धर्मधारा प्रवाहित करण्याचा त्यांचा मानस होता. आणखीही एक प्रेरणा होती. एकेकाळी जगाला वंदनीय ठरलेल्या भारतातल्या थोर आध्यात्मिक परंपरांना पुन्हा सुप्रतिष्ठित करावं आणि त्यांची पारतंत्र्यामुळे झालेली अवनती दूर करावी अशीही त्यांची इच्छा होती. मात्र त्या केवळ भारताच्या धर्मक्षेत्रात काम करण्यासाठी आल्या नव्हत्या. समाजवादी राजकारणाचे उत्तम धडे त्यांनी गिरवले होते आणि चार्ल्स ब्रॅडलॉ सारख्या इंग्लंडमधल्या झुंजार लोकनेत्याशी त्यांची अत्यंत दृढ अशी मैत्री होती. सर ह्यूम किंवा वेडरबर्नसारखा ब्रॅडलॉ हाही भारतमित्र होता. इंग्लंडमध्ये रिफॉर्मर लीगचा प्रमुख नेता म्हणून तो दीर्घकाळ कार्यरत होता. तो फ्री थिंकर होता. नॅशनल रिफॉर्मर हे नियतकालिक चालवीत होता. ब्रिटिश संसदेची निवडणूकही त्यांनी 2 वेळा लढवली होती. अॅनी नुकतीच 25शीचा उंबरा ओलांडून पुढे आलेली तरुण मुलगी म्हणून त्याला भेटली आणि त्यांनी 17-18 वर्ष ब्रॅडलॉच्या मृत्यूपर्यंत एकत्र काम केलं. फार मोठ्या सार्वजनिक संकटांना त्यांनी एकत्र तोंड दिलं आणि आपली जीवनध्येय निश्चित करताना दोघांना एकमेकांची फार मोलाची मदत झाली, सोबत मिळाली. अॅनीजवळ उत्तम वक्तृत्व होतं, सहृदयता होती, तीव्र संवेदनशीलता होती. चार्ल्सच्या सहवासात स्वातंत्र्य, न्याय, समता या मूल्यांशी तिचा खोल परिचय झाला. त्याचं इंग्लंडच्या भूमीविषयीचं गाढ प्रेम तिच्यात संक्रमित झालं. तिच्या प्रगल्भ भावनांना, लेखनाला आणि कार्यमग्नतेला त्याच्यामुळं सामर्थ्य मिळालं. तो भारताविषयी सच्ची आस्था बाळगून होता. 1891मध्ये तो मरण पावला. त्याआधीची 2 वर्ष तो सातत्याने भारताविषयी प्रकट लिहित होता. व्याख्या.
Sample complete. Ready to continue?